दुचाकी चोरट्याला वडजाईरोड परिसरातून चाळीसगाव रोड पोलिसांनी घेतले चोरीच्या दुचाकीसह ताब्यात. चाळीसगाव रोड पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या चोरट्याच्या धुळे शहरातील वडजाई रोड परिसरातून मुसक्या आवळल्या आहे. त्याच्याकडून त्याने चोरलेल्या जवळपास आठ मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. धुळे शहरात गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरट्यांचा सुळसुळाट सुरू असल्याचे बघावयास मिळत असून या अनुषंगाने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मोटरसायकल चोरीचे गुन्हे उकल करण्यासंदर्भात आदेशित केले होते. या आदेशानुसार चाळीसगाव रोड पोलिसांनी पोलीस ठाण्यात मोटरसायकल हरवल्यासंदर्भात दाखल तक्रारीची उकल करत असताना वडजाई रोड परिसरात एका चोरट्याने चोरीच्या मोटरसायकली लपवून ठेवल्या असल्याची खात्रीशीर माहितीदाराकडून माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड पोलिसांनी मोटरसायकली चोरी करणाऱ्या शाहरुख उर्फ कमरुद्दीन शाह आसिफ शाह वय एकवीस या चोरट्याच्या वडजाई रोड परिसरातून मुसक्या आवळल्या असून त्याच्याकडून त्याने चोरलेल्या जवळपास आठ मोटरसायकली हस्तगत केल्या असून चाळीसगाव रोड पोलीस पुढील तपास करीत आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशननी एक मोटरसायकल चोर पकडलेला आहे, त्याच्याकडून आठ मोटरसायकल रिकव्हर करण्यात आले आहेत. धुळे शहरात वाढत्या मोटरसायकल चोरींचे प्रमाण बघता माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, तसेच ॲडिशनल एस पी साहेब काळे साहेब, तसेच माननीय रेड्डी सो यांनी आम्हाला आदेशित केलं होतं की मोटरसायकल चोरींवरती विशेष लक्ष देऊन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणावे. याबाबत चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला आम्ही आदेशित केलं आणि त्यांनी चांगल्या प्रकारे एकदम व्यवस्थित तपास केला. सी सी टी व्ही फुटेजचा आधार घेतला, गोपनीय बातमीदारांचा मा मार्फतीने तपास केला आणि त्यांना एक संशयित मिळून आला आणि आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की सदर चोरी मोटरसायकली या त्याने चोरले. सदर आरोपीचं नाव होतं शाहरुख उर्फ कमरुद्दीन शहा आसिफ शहा, वय एकवीस, राहणार कबीरगंज, सतारवाड्याजवळ. तर या आरोपींनी सदर मोटरसायकल चोरी केले असल्याबाबत आम्हाला खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून विचारपूस केली असता त्यांनी आतापर्यंत एकूण आठ मोटरसायकली का काढून दिलेल्या आहेत आणि अशा प्रकारे एक मोटरसायकल चोरी चे गुन्हे उघडकीस आणण्यात चाळीसगाव पोलीस स्टेशनना यश आलेलं आहे.